तर हे बघा, हे मोदक पहिल्यांदा मी इथे घेतले आहेत सारण भरून. नमस्कार, मी कांचन आणि स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन युएसए ह्या चॅनलवर. तर आज आहे ह्या वर्षातली पहिली अंगारिका संकष्टी. तर सगळ्यांना अंगारिका संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा
Moria.
Ganpati Bappa
Morya.
हा. तर आता आजच्या दिवसाची सुरुवात आता झाली आहे. तर आता पहिल्यांदा बाप्पाची पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग आजच्या दिवशी मी काय काय करते, कशी इथे अंगारिका संकष्टी करते. माझा तसा पण प्रत्येक अंगारिका अंगारिकाला नाही सॉरी प्रत्येक महिन्याच्या संकष्टीला उपवास असतोच. तर आज अंगारिका आहे. तर चला आता पहिल्यांदा बाप्पाची पूजा करून घेऊया. आंघोळ वगैरे झाली माझी. तर आता मस्त पॅटिओमध्ये फुलं आलेली आहेत, ती फुलं पहिल्यांदा काढून घेते. तरी बघा, आता मी पूजा करायला बसायच्या आधीच अनिका आमची जाऊन बसली आहे. उठ ग, अनिकाची आंघोळ झाली आहे. भुवी भुवीची आंघोळ झाली नाहीये कारण भुवीला स्विमिंग क्लासला जायचंय त्याच्यामुळे. होय होय करूया, थांब जरा बाजूला आम्हाला पूजा करायला द्या. हा हा काढते. ती सांगते की पहिल्यांदा ते लावायचे काला है ना, कुंकू काला खूपच आवड. विनायका भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते. इकडनं लाव, इकडनं लाव. तर आता मी इथे बाप्पाला साखर ठेवते प्रसाद म्हणून आणि त्याच्यानंतर आमच्या ह्या दोन्ही जणी बघित त्यांना हवं असतं की कधी एकदा ही प्रसाद ठेवते आणि कधी एकदा ही खात आहेत दोघं. कालच अनिकाचं काम चालू आहे इथे बाप्पाला भरवणं. बस झालं, दिव्याला हात लागेल. ते खाली कपडे लावलेत, तर ते आता मगाशी वॉशर लावलेत, आता ड्रायरला लावायला जाते.
तर आता लावून घेते. आता आली आहे मी लॉन्ड्री रूममध्ये, आता कपडे लावून घेते वॉशरला, सॉरी ड्राय. आता आली मी कपडे लावून आणि आता हे बघा, हे सगळे अनिकाचा ड्रेसर लावून घेते. अनिकाचे सगळे कपडे बाहेर काढले आहेत. तर आता कसं थोडे तिचे कपडे, एवढे तिचे कपडे झालेत ना की ते समजतच नाही की कोणते घालायचे बाहेर आणि कोणते आत. ये अनिका आली. वाव, आता रडून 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 अर्धा तास माझ्या ह्या घड्या होईपर्यंत रडत होती आणि आता एक अशा फक्का खाल्ला आणि आता बसली आहे इथे खेळायला. वाव, चमचा गोटी असे लाईक दिस ओपन सोट ओपो again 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 like this Oppo O घे प्ले करा. तर आता माझ्या कपड्यांच्या घड्या तर झाल्यात, आता जरा सेट करते ड्रेसर.
Money.
मुलांचे कपडे कसे लगेच छोटे होत होत जातात, मग ते काढून ठेवले, छोटे होणार आहे तिला. तर आता आली आहे ड्रायरचे कपडे घ्यायला, मग असे ड्रायरला लावून गेले. तर आता हे इथे ड्रायर आहेत. मी खूप वेळा व्हिडिओमध्ये इथे येत असते. तर चला आता कपडे काढते, सगळे ड्राय झाले आहेत काय बघते. आता इथे भुवीला जेवण दिलंय, डाळ भात आणि कसली भाजी, मेथीची भाजी.
Me.
आणि अनिकाला आता इथे भुवीला जेवण दिलंय, डाळ भात आणि मेथीची भाजी. आणि भुविकाला अनिकाला भरवलंय. आणि माझा तर उपवास आहे आणि पप्पा गेले आहेत ऑफिसला, है ना. मेथीची भाजी पण खाणार की नाही? फिनिश कर, ओके. आता इथे मखाने भाजून घेते, कारण ना मखाने उपवासाला पण चालतात आणि प्लस आमच्या भुवीला पण खूपच आवडतात. तर इथे बटर टाकलंय आणि आता त्याच्यात सॉल्ट टाकते. काय झालं? काय काय मखाने भाजते, तयारी करून घेते संध्याकाळच्या वरण आणि चण्याची उसळ करणार आहे. तर आता चणे बॉईल केले आणि वाटप काढते आणि मी हे करते. हिला सांगितलंय झाडांना पाणी घालायला. तर आता मी ही प पटापट टोमॅटो वगैरे चिरून घेते आणि मला चण्याची उसळ करणार आहे त्याच्यासाठी वाटप पण लागणार, तर तेही काढून घेते. रेसिपी काही शेअर नाही करत आहे, तर हे सगळं करून घेते आणि त्याच्यानंतर मग पुढची तयारी करते. तर आता माझं वरण झालं आणि उसळ पण झाली आहे चण्याची. आणि आता मी मोदकाचं पीठ, मोदकाचं सारण करून घेते पहिल्यांदा. रोजच्या संकष्टीला तर काय मी करत नाही मोदक मोदक पण आज म्हटलं अंगारिका आहे तर करूया. तर मी काही जास्त नाही करणार आहे, थोडेसेच बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी आता मी पहिल्यांदा सारण करून घेते. तर सारणसाठी मी आता हे साधारणतः एक तर इथे मी आता मो पहिल्यांदा सारण बनवण्यासाठी एका पॅनमध्ये एक स्पून तूप घातलं आहे आणि त्याच्यामध्ये हे एक कप खोबरं आहे, खवलेलं जे खोबरं आहे ते. आणि ते आता खोबरं घातल्यानंतर मी ते चांगलं परतून घेणार. परतून म्हणजे थोडंसं त्याच्यातलं जे मॉइश्चर असतं ते फक्त सुकलं पाहिजे, जास्त पूर्ण ड्राय नाही झालं पाहिजे, मग सारण एकदम सुकं सुकं होतं. तर एक कप मी खोबरं घेतलं आहे, त्याच्यामुळे अर्धा कप मी गूळ घेतलेला आहे आणि ते आता ह्याच्यामध्ये चांगलं परतून घेते. आणि ह्याच्यातलं मॉइश्चर म्हणजे एकजीव झालं पाहिजे दोन्ही गूळ आणि खोबरं. आता आतमध्ये घालते वेलची पूड आणि वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित ढवळून घेते आणि त्यानंतर आतमध्ये टाकते जरासं मीठ चवीपुरतं आणि त्यानंतर आपलं सारण रेडी झालं आहे. तर आता आपण पीठ भागवायला ठेवूया. आता मी तीन कप पीठ ठेव हे करणार आहे, त्याच्यामुळे मी तीन कप पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे. आणि ह्या पाण्याला चांगलं बॉईल आल्यानंतर त्याच्यामध्ये हे तीन कप तांदळाचं पीठ घालणार आहे. आता तीन कप पा तांदळाचं पीठ घातलं, त्याच्यानंतर मी आता पूर्ण त्याला व्यवस्थित पटापट ढवळून घेते, म्हणजे ते गरम पाण्याबरोबर एकत्र झालं पाहिजे पाणी आणि पूर्ण जे आपलं पीठ आहे ते. आणि हे सगळं ढवळून घेतल्यानंतर त्याला थोडा वेळ म्हणजे पाच मिनटं तरी झाकून ठेवायचं तसंच गरम असतानाच, आणि त्याच्यानंतर मग पीठ बाहेर काढायचं आणि थोडा वेळ थंड व्हायला ठेवायचं. आता हे बघा पीठ मी बाहेर काढलं आहे, थोडा वेळ थंड व्हायला पण दिलं आहे. तिथे बाजूला माझं सारण पण रेडी आहे. आणि आता हे पीठ थोडं म्हणजे गरम असतानाच जरासं थंड झाल्यानंतर मी आता हाताला जरा थंड पाणी लावून पटापट मळून घेते. गरम गरम ते मळलं जातं. तुम्हाला जेवढं हाताला तुम्हाला सहन होतं आहे तेवढ्या ह्याच्यात तुम्ही ते पीठ पटापट मळून घेऊ शकता. आणि आता मी हे पीठ मळून घेते.
हे आता पीठ खूपच गरम आहे. तर हे बघा, असं छान असं पीठ मळून घेतलंय आणि असं सॉफ्ट झालेलं आहे पीठ. तर हे बघा, हे मोदक पहिल्यांदा मी इथे घेतले आहेत सारण भरून आणि आता त्याच्यावर छान अशी केशर सोडते आणि मग स्टीम करायला ठेवते. स्टीम करण्यासाठी मी इडलीच्याच भांड्यात स्टीम करते. तर पाणी इथे स्टीम होत आहे, तोपर्यंत ह्याच्यावर थोडंसं आपण केशर घालूया, म्हणजे त्याने वास खूप छान येतो. इथे पहिले मोदक रेडी झालेले आहेत, दुसरे पुन्हा करून ठेवले आहेत मी. तर आता वाजले सव्वा आठ. जेवण तर माझं झालेलं संध्याकाळी, पण नंतर अनिकेत ऑफिसमधून आले, नंतर चहा वगैरे पिली, पण हे काय व्हिडिओ मी शूट नाही केला. पण त्याच्यानंतर भुवीला स्विमिंग स्विमिंग क्लासला जाते ती, थोडंच म्हणजे अशी दहा दिवसाचं सेशन आहे तिचं, तर फक्त पाण्याची भीती घालवण्यासाठी म्हणून आम्ही पाठवतो एका ठिकाणी. तर अनिकेत तिथे घेऊन गेले आणि त्याच्यानंतर मग आता म्हटलं नैवेद्य करून घेऊया, पूजा करून घेऊया, आरती करूया. तर आता मी नैवेद्याचं ताट बनवते इथे. हे माझं नेहमीचं ताट आहे ज्याच्यामध्ये आम्ही म्हणजे बाकी कोणतंच जेवण जेवत नाही, फक्त पूजे दिवशी म्हणजे नैवेद्य दाखवायलाच यूज करतो. तर हे ताट आहे, नेहमी तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये. तर आता वरण भात, याची उसळ, आणि मी काय एकदम खूप जास्त असं काय बनवलं नाहीये, तर एक दोन तीन. आणि म्हणून आता आपण थोडंसं लावूया गुळ खोबरं. तर हे बघा, हे बघा सॉफ्ट पण झाले. तर चला आता मी बाप्पाची मस्तपैकी एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवते, कारण आज अंगारिका आहे, तर एकवीस मोदकांचा मान असतो बाप्पाचा. तर आता एकवीस नैवेद्य मोदकांचं ताट घेऊन आता आपण बाप्पाला दाखवूया. आणि इथे जास्वंदीची फुलं पण मी खालून जाऊन घेऊन आली आहे. तर आता ही जास्वंदीची फुलं आणि आता पूजा करून घेऊया आणि आरती करूया.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं संदंता शत्रुबुद्धिमियाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिवा दिवा दीपता कानिकृत मोटिहा. दिवाला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, माझे नमस्कार
सर्व देवांपाशी
सर्व देवापाशी.
गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः.
श्री
संकष्टीची जी पूजा असते त्याच्यात विडा वगैरे सगळं ठेवून व्यवस्थित पूजा केली जाते, पण इथे काय पान वगैरे मिळत नाही, तर विडा वगैरे मी काय ठेवला नाही आहे. पण ते जावं लागतं खूप इंडियन स्टोअरला, तर मी आपली साधी अशी पूजा करून घेते.
काय अगं तुमच्या हातात नाही राहत तर काय करूया?
आणि काय ते बाळा?
जा आणि काय पप्पा पूजा करतायत, जा तू पण जा पटकन.
Oh.
What happen? सुरुवात करा आरतीला.
आरती पाहिजे काय?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटिशे नाही कंठी
कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जोडित मुकुट शोभ शोभरा, झुणुंते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगेव गणिंगोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन तमेव तमेव विद्या धनेव तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनैस्तदेवा बुधात्मरावा प्रभुतवावं करोमि यद्. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया हो बाप्पा मोरया हो बाप्पा मोरया हो, मंगलमूर्ती विघ्न विनाशक मोरया हो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता मोरे.
मोरया. मोरया. चला.
चला आता आरती वगैरे झाली आणि आता आम्ही जेवतो.
मोदक घ्या.
आता मोदक घ्या.
कोणाला पाहिजे मोदक?
मोदक घ्या सगळ्यांनी, प्रसाद घ्या.
मोदक.
सगळ्यांनी मोदक घ्या. आणि आमची घेणार नाही फक्त, आणि आहे अमेरिकन, तिला काही आवडत नाही इंडियन.
हम्म यम्मी.
गणपती बाप्पा मोरया. हम्म.
हे नाही आवडत.
तर आता आम्ही जेवलो मस्त, मोदक छान झालेले होते, पूर्ण जेवण छान झालेलं, सगळी जेवलो आणि आता वाजलेत नऊ. न- आता आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.